Star प्रवाहवरील Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच पंचवीस नोव्हेंबरच्या भागात काव्या परीक्षेला निघत असते. देवाकडे हात जोडून उभी असताना पार्थ येऊन तिला तथास्तु म्हणतो. त्याच्यावर चिडून बोलल्यामुळे ती पार्थची माफी मागते. तुम्ही आता फक्त परीक्षेवर लक्ष द्या, बाकी सगळं बघायला मी आहे असं पार्थ तिला म्हणतो. तितक्यात नंदिनी काव्यासाठी दही साखर घेऊन येते. दुसरीकडे रम्या आणि वसू सुनीताला भेटायला तिच्या कॅफेमध्ये जातात आणि नंदिनी सुद्धा तिचा हार परत मागण्याकरता एन आर I असलेल्या वेदांतला त्याच कॅफेमध्ये भेटायला जाते. हार परत देण्यासाठी नंदिनी त्याला विनंती करते. तेव्हा माझ्या आईला तो हार आवडला आहे, तुम्ही तसाच दुसरा हार बनवून घ्या असं वेदांत नंदिनीला सांगतो. तेव्हा जीवाच्या आजीचा आशीर्वाद आहे तो हार, तसा हार मी बनवेन सुद्धा, पण आजीचा आशीर्वाद तो त्याच हारात आहे असं नंदिनी म्हणते. दुसरीकडे रम्या आणि वसू सुनीताला त्या पेनड्राईव्ह बद्दल विचारतात. तेव्हा मी मानिनीला सुनेचं प्रेम प्रकरण दाखवायला आले होते असं सुनीता म्हणते. तर नवीन हार बनवा, कोणालाही कळणार नाही असं वेदांत नंदिनीला म्हणतो. तेव्हा नंदिनी कोणाला कळणार नाही पण मला तर माहीत असेल ना, मी स्वतःशीच नजर मिळवू शकणार नाही असं म्हणते. पण तरीही वेदांत तिचं काही ऐकून घ्यायला तयार नसतो. नंदिनी त्याला हात जोडून विनंती करते, पण मी तुमच्या आईशी बोलू का असं नंदिनी बोलल्यावर तो तिच्या अंगावर ओरडतो आणि तितक्यात त्याची आई कॅफेमध्ये येते. मालिकेच्या आगामी भागात रम्या आणि वसू जीवा आणि काव्याचं फुटेज पेनड्राईव्हमध्ये घेते आणि पार्थला दाखवायचा प्लॅन करते.
या पेनड्राईव्ह मध्ये काव्या आणि तिच्या बॉयफ्रेंडचा व्हिडिओ आहे. यातलं फुटेज पार्थला दाखवायचं आहे. मग काव्या आणि पार्थचं लग्न मूळ.
आई, मी जो हार तुला गिफ्ट केलाय, नंदिनी हा हार मागायला आल्या होत्या.
हा हार का?
मालिकेत पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका Lagnanantar Hoilach Prem फक्त स्टार प्रवाहवर. आणि मालिका विश्वातील बातम्या, ताज्या अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.